नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी काल मुंबई येथे विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. या अधिवेशनानंतर मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आले असून महायुती सरकारमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. तत्पूर्वी सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री छगन भुजबळ, रासप नेते महादेव जानकर, मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची बैठक झाल्याचे दिसत असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे फोटो सोशल मीडियावर झळकू लागले आहेत. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून तर्कवितर्क लावले जात आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच वादाचा आणि चर्चेचा विषय ठरलाय. माढा लोकसभेवर सध्या भाजपचा झेंडा आहे. लोकसभेचे इलेक्शन केव्हाही लागण्याची शक्यता वर्तवली जात असून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटील घराण्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील काही दिवसांपूर्वी माढा लोकसभा मतदारसाठी इच्छुक असल्याचे सांगत मोर्चामध्ये सुरुवात केली. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते श्री रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू सजीवराजे नाईक निंबाळकर यांनी देखील माढा लोकसभेसाठी दंड थोपटले आहेत. तसेच रासपचे नेते आमदार महादेव जानकर यांनी स्वबळाचा नारा देत भाजपवर सडेतोड टीका करत माढा आणि परभणी या दोन्ही मतदारसंघातून आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. मागील आठवड्यातच फलटण येथील सभेत महादेव जानकर यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर टीका करत आपल्या पाठीमागे माळशिरसची ताकद मिळणार असल्याचे संकेत दिले होते. तर मागील 2 दिवसांपूर्वीच विजयदादांच्या उपस्थितीत जयसिंह मोहिते पाटील माढ्यातून लोकसभा लढवण्याचा निर्धार केला. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा वर्चस्व राखण्यासाठी मोहिते पाटील हे मोहिते पाटील घराण्यातील उमेदवार उभे करणार की पुन्हा एकदा निंबाळकरांना शह देण्यासाठी विरोधकाची मूठ बांधून रासप नेते महादेव जानकर यांना पाठिंबा देणार अशी चर्चा दबक्या आवाजात माढा लोकसभा मतदारसंघातून सुरू झाली आहे. याला अपवाद आहे ते म्हणजे सोशल मीडियावर फडणवीसांच्या समावेत विजयसिंह मोहिते पाटील, रासप नेते महादेव जानकर यांच्यामधील राजकीय खलबत्त.